Kolhapur आतील विद्यापीठ हायस्कूलकडून स्वातंत्र्यपूर्व काळापासून विद्यार्थ्यांबरोबरच समाज घडवण्याचंही काम होत आहे, असं मत विद्यापीठ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केलं. हायस्कूलचे पहिले मुख्याध्यापक यशवंतराव केळवकर यांच्या 101व्या स्मृतिदिन कार्यक्रमात ते बोलत होते. विद्यापीठ हायस्कूलचे पहिले मुख्याध्यापक यशवंतराव केळवकर यांच्या 101व्या स्मृतिदिनानिमित्त विद्यापीठ हायस्कूलमध्ये कार्यक्रम झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष धनंजय पठाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर आणि त्यांच्या भगिनी सुधीर फडके, मास्टर विनायक, बाबूराव पेंढारकर, यशवंत पेटकर, द. स. अंबपकर, दत्ता धर्माधिकारी, राम गबाळे, बेबी नंदा, अरुण सरनाईक, रमेश देव, आशा काळे, उषा जाधव आणि रँगलर नारळीकर, कुलगुरू गोवारीकर असे कितीतरी विद्यार्थी विद्यापीठ हायस्कूलनं देशाला दिल्याचं ॲडव्होकेट पठाडे यांनी सांगितलं. राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन, चित्रतपस्वी भालजी पेंढारकर, स्वर्गीय डी. डी. शिंदे सरकार यांनी संस्थेचं अध्यक्षपद भूषवल्याचंही ॲडव्होकेट पठाडे यांनी नमूद केलं. मुख्याध्यापक बी. डी. गोसावी, शाळेचे माजी शिक्षक ग. ना. चिकणीस यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. याप्रसंगी किरण रेडेकर, विजयनगर शेठ, राजवर्धन मोरे, कार्तिकी महेकर, के. एन. गावडे, एस. बी. सोनार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.